तयार करण्याची सोपी पद्धत. आपल्याला कोणताही पाढा पाठ असू द्या किंवा नसू द्या, कुठलाही पाढा पाठ करण्याची आवश्यकता नाही. अगदी काही सेकंदामध्ये आपण कुठलाही पाढा तयार करणार आहोत. कसा ते पहा. अगदी सोप्या पद्धतीनं हा 23चा पाढा या ठिकाणी लिहिलाय, बरोबर? मग आता आपण 23चा पाढा तयार करून पाहूया. 23चा इथे लिहिलाय म्हणून मी 23चा करतो, पण आपण कुठलाही पाढा या पद्धतीनं तयार करू शकतो. तर सुरुवातीला काय करायचं, या ठिकाणी 23चा पाढा म्हणून आपण आधी एककाचे अंक लिहिणार आहोत, बरोबर? मग 3. आता काय करायचं, याच्यामध्ये एवढेच मिळवायचे, म्हणजे 3 मध्ये 3 मिळवायचे. किती झाले?
6,
6. 6 मध्ये परत 3 मिळवायचे. 6 आणि 3 9.
9,
9 मध्ये परत 3 मिळवायचे. 9 आणि 3 12.
12,
12 मात्र या ठिकाणी लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस 2 अंक येतील, हातचा येईल, त्यावेळेस त्या ठिकाणी एककाचाच अंक लिहायचा, दशकाचा अंक लिहायचा नाही. त्या ठिकाणी फक्त टिंब ठेवायचा. का? कारण इथं हातच्या आहे हे आपल्या लक्षात राहिलं पाहिजे, म्हणून तिथं टिंब ठेवला आपण. आता 2, आता 2 आणि 3 5, परत 5 आणि 3
5, 8,
8, परत 8 आणि 3 11. 11शी या ठिकाणी फक्त 1 लिहायचा, इथं हातचा आहे तो फक्त टिंब द्यायचा, बरोबर? 11. आता इथे 1 आलं, परत 1 आणि 3 4, 4 आणि 3 7, 7 आणि 3 10.
4,
10शी शून्य इथं हातचा ठेवायचा. आता काय करायचं, इकडचं घर 2, हे 2 आहे नाही बघा. आता याच्यात पण तेवढेच मिळवत जायचे, 2 आणि 2 4, 4 आणि 2
4, 6,
6, 6 आणि 2 8, 6 आणि 2 8. पण इथं एक हातचा आहे, मग तो हातचा त्यामध्ये मिळवायचा. 8 आणि 1 किती झाले?
9,
9. परत 9 आणि 2 11, परत 11 आणि 2 13, परत 13 आणि 2 15.
11, 13, 15,
इथं एक टिंब आहे म्हणजे हातचा आहे, मग तो 15 मध्ये 1 मिळवायचा, परत 15 आणि 1 16, परत 16 आणि 2 18, परत 18 आणि 2 20, परत 20 आणि 2 22.
18, 20,
आणि हा हातच्या एक इथं काय करायचा, मिळवायचा. म्हणजे इथं किती झाले?
23.
23. झाला का नाही सोप्या पद्धतीने पाढा तयार?
हो.
अशा पद्धतीने कुठलाही 24चा असू दे, 24चा असेल तर इकडं 4 4 मिळवत जायचं, परत 2 2 मिळवत जायचं. फक्त हातचा आहे तिथं काय करायचा, टिंब द्यायचा. आलं लक्षात? आता याच्यानंतर आपण पुढचा पाढा परत पाहूया. आहे की नाही सोपा पाढे पाठ करायची गरज आहे का? नाही. असे पाढे आपल्याला तयार करता येतात.